भाजपच्या वर्धापन दिनावरून उद्धव ठाकरेंनी जोरदार हल्लाबोल भाजपवर केलाय. पाहुयात ही बातमी 60 सेकंदात.
नागपुरात आज भाजप पक्षाच्या स्थापना दिवसाचं औचित्य साधून भाजप कार्यालयाचं भूमिपूजन पार पडलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडलाय.
आपल्याकरता आजचा दिवस याही करता महत्त्वाचा आहे की आपल्या कार्यालयाचं आज भूमिपूजन नुकतंच आपण आपले नेते माननीय नितीनजी गडकरी यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न केलं आहे.
तर राम जसे वागले अगदी तसेच वागण्याचा प्रयत्न करावा, तितक्याच त्यांना शुभेच्छा, असा टोला उद्धव ठाकरेंनी भाजपला लगावलाय.
नाही, आज भाजपचा वर्धापन दिन आहे तो तिथीप्रमाणे, तारखेप्रमाणे की त्यांच्या सोयीप्रमाणे, कशाप्रमाणे ते तर सांगा, मग तशा शुभेच्छा देतो. काय तुम्हालाच माहिती नाही कशाप्रमाणे, पण मग नक्की माहिती नसताना शुभेच्छा कसल्या द्यायच्या?
त्यामुळे आता भाजप उद्धव ठाकरेंना काय उत्तर देतं हे पाहावं लागणार आहे.